अन्वी, तुझं पूर्ण नाव सांग आणि तू काय केलंस ते पण सांग.
अन्वी अनिता चेतन घाटगे.
बर, आणि तू काय केलंस? तर फ्रेंड्स, ही एक छोटूशी छोटूशी एक आपली क्यूटशी परी आहे, पण तिला परी नाही रणरागिणी म्हणता येईल, कारण ती खरंच कळसुबाई शिखर जे अ, किती मॅम? चार. बर, वयाची दोन वर्षाची, म्हणजे मला वाटतंय आम्ही दोन वर्षाचं असताना मला काहीच कळत नसणार आहे, पण वयाची दोन वर्षाची असताना अशक्य गोष्टी फक्त मुली शक्य करू शकतात आणि हे अन्वीनं सिद्ध केलेलं आहे. कारण आता आम्ही एकवीस बावीस वर्षाचा झालो तरी पण आम आम्ही आत्ता स्ट्रगल करतोय, पण ही छोटीशी परी दोन वर्षाची असल्यापासून की अशक्य गोष्ट आहे की बाबा कळसुबाई शिखर पूर्ण, ते पण पावसामध्येच तिनं पूर्ण सर केलेलं आहे. खरंच ब- बेटा, तुला पुढच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि असंच अजून तुला खूप नाव कमवायचं आहे तुझं.